अरे अरे काय काढतं काय हो?
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया, मोरया,
गणपती बाप्पा मंगलमूर्ती गणपती बाप्पा मंगलमूर्ती गणपती बाप्पा.
मोरया, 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 मोरया.
व्हिडिओ का व्हिडिओ चालू
ए चला पेटवा ना चला. ए सुभाष पेटवा रे.
मामा मामा थांबा.
थांब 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 थांब.
म्हणजे मामांचं होते, थांबा, दादांचं होते.
संसारी
मोरया मोरया
मंगल मूर्ती घ्यायचा ना
मोरया, लवकर या.
पुढच्या वर्षी तीन वेळा कर. हा, आता पाठ पाठ बघ तुटतो का? चौकास पाणी भरून दे, मग बाजूला ठेव. हा, पाठवून दे.
हा तुम्ही आवाज ऐकताय ना, हा पाऊस हा रान कोंबड्यांच्या रानातल्या, ते आता तिकडे झाडामध्ये लपलेले आहेत. मला वाटतं त्यांचा ग्रुप आला आहे, दोन तीन कोंबड्या आहेत या. मित्रांनो कसं आहे ना, उन्हाळ्यात सुद्धा या कोंबड्या आपल्याला दिसत नाही, अगदी कुठेतरी गवतात लपलेले असतात. आणि आता इथे रान वाढल्यामुळे त्यांना ते अजून फावतं.
आपली गुरं होतात चांगली.
गोठ्यामध्ये दूध काढण्याची प्रोसेस चालू आहे. ते वासराला पण आम्ही गाई गाली ठेवलं आहे आणि दुसऱ्या साईडला आपण दूध पण काढतोय. तुम्हाला मी दाखवतो आता.
हा, इथे पण आहे. ए, झाडाला पाणी घालतो. या ना इथे पुढे.
क्षितिज जा बाबू, मजा आली.
जाम मजा येते.
मित्रांनो, मस्त नदीवरची मजा घेतोय आम्ही, डुबक्या मारतोय.
बघ.
हिरवगार पाणी, तुम्हाला पाणी पण बघायला मिळेल. या अशा हिरव्यागार पाण्यामध्ये आपण आंघोळ करत असतो.
मी बबल्स काढू. यो
शराब.
यो यो. नाचो गाणं लग.
हे शरव.
पकड ना.
एवढ्या मनाला घाबरतोस?
आणि माझ्या डोळ्यात.
पकडलास? शरव थांब, दादाला स्विमिंग शिकवतो, थांब.
हे बघ, असं करायचं, इथे पकड.
आणि पाय पाण्यातल्या पाण्यात मार, पाण्यातल्या पाण्यात. हे बघ, स्लो असं मधीच हात सोडायचा मधीच. जर तुला कॉन्फिडन्स आहे स्वतःवर, हे बघ, पाठी जायचं असं, मधीच हात सोडायचा असा, असं मारायचा, परत दगड पकडायचा.
असं पकडून
इकडे पकडायला तरी सपोर्ट आहे. जर तू विहिरीत वगैरे तलावात वगैरे पोहतोस ना, त्या आजूबाजूला काय नसतं, ते जागच्या जागी उभं राहावं लागतं. हे बघ असं, हे बघ असं
दगडी जामे तरी लागतात. हे काही कसं करायचं?
खाली पाय चालू ठेवायचे आणि हात मारायचे असे वरती.
पाय असे मारतो का?
हा, ते तसे तसेच. हे बघ, तू खोला खोल्यावर येऊ नको, जिथे तुला वाटतंय की तू लगेच पाय टेकशील तेवढ्यातच राहा.
चला, आम्ही आता पोहतोय त्या बघा. जाताना मी सुंदर बनेल.
दगड ये, एक एक दोन तीन हा
तीन दगड आहे बघ. मी उगाच मी दोन्ही.
दगड काय मारतो रे?
येऊ येऊ.
वाचवा. देखो, वेस्ट हो गया था अभी.
आई थोडी मांडी घालून बसायला होते तिथे. सर्व माती नको उचलू यार, हे बघ सगळं घाण पाणी होतं.
अरे मी माती नाही बघितलं ते.
माती उपटू नको शरव.
अरे मी नाव.
आता घरी गेल्या मला शिरा पडतील पाण्यात काय गेला म्हणून.
हा
सीतारा सीतारा.
पाऊस गेला. ए कसं जातो त्या आंब्या झाडावर वाकणार बसलाय बघ.
कुठल्या?
त्या आंब्या झाडावरती लवकर बघ, उडून जायच्या आधी.
थांबा आलो.
हे बघ.
परत पाय यायचं असं वाटतंय बघ.
गणपती आणि ते पण परवाच गेलो सोडला आणि नंतर मग आम्ही बाबाच्या बाबाच्या मामा.